आज आपण बोलणार आहोत एका अशा राशीबद्दल जी संपूर्ण विश्वात संतुलनाचं प्रतीक आहे आणि ती रास आहे तुळ राशी. तुळ राशी म्हणजे बॅलन्स, प्रेम आणि तर्क यांचं संतुलन, भावना आणि निर्णय यांचं संतुलन, स्वतःसाठी आणि इतरांसाठी जगण्याचं सुंदर नातं. या राशीचे लोक नेहमी शांत, सभ्य आणि सुसंस्कृत दिसतात, पण त्यांच्या आत चालत असतो एक वेगळा संघर्ष. काय बरोबर आणि काय चूक, कोणाला खुश ठेवावं आणि स्वतःचं मन कुठं ऐकावं. या राशीचे लोक नेहमी दुसऱ्यांसाठी जगतात, पण स्वतःचं मन अनेकदा गोंधळात हरवतं. त्यांच्या चेहऱ्यावर शांतता असते, पण आत मात्र भावनांचा महासागर असतो. तुळ राशीचे स्वामी आहेत शुक्रग्रह, म्हणजे सौंदर्य, प्रेम, कला आणि संपन्नता यांचे अधिपती. म्हणूनच या राशीच्या लोकांमध्ये एक अद्भुत आकर्षण असतं. त्यांचा आवाज गोड, बोलण्यात विनयशीलता आणि हृदय खूप मोठं असतं. चला तर मग जाणून घेऊया तुळ राशीचं रहस्य, त्यांचा स्वभाव, त्यांचे गुण, दोष, जीवन, प्रेम, करिअर आणि त्यांचा भाग्योदयाची वेळ जी त्यांच्या जीवनात चमत्कार घडवते. तुळ राशीचा स्वभाव. तुळ राशीचे लोक म्हणजे शांततेचं मूर्त स्वरूप. ते नेहमी दोन्ही बाजू ऐकतात, विचार करतात आणि मग निर्णय घेतात. ते न्यायप्रिय आणि बुद्धिमान असतात, पण भावना त्यांना सहजपणे प्रभावित करतात. हे लोक सामाजिक असतात. मित्र, सहकारी, कुटुंब यांच्यासाठी ते खूप काही करतात. त्यांना आवडतं की त्यांच्या आजूबाजूला सर्व काही नीटनेटके, सुंदर आणि सुसंवादी असावं. त्यांना वादविवाद आवडत नाहीत. ते शांततेच्या शोधात असतात. तुळ राशीचे लोक स्वतःपेक्षा इतरांना जास्त महत्त्व देतात. त्यांना कोणाचं मन दुखवणं सहन होत नाही. मग याच कारणामुळे ते स्वतःच्या भावनांना दाबतात. त्यामुळे कधीकधी ते बाहेरून हसतात, पण आतून खूप एकटे असतात. उदाहरण द्यायचे झाले तर तुळ राशीचे असाल तर तुम्ही हे जाणाल, तुमचा जेव्हा कुणाशी वाद होतो तेव्हा तुम्ही लगेच त्याला शांत करण्याचा प्रयत्न करता, कारण तुम्हाला नातं जपणं महत्त्वाचं असतं, जिंकणं नव्हे. तुळ राशीचे गुण आणि दोष पाहता तर प्रथम आहे तुळ राशीचे गुण, संतुलन आणि समतोलपणा. हे लोक नेहमी सर्वांना बरोबर घेऊन चालतात. नात्यात असो किंवा कामात त्यांना न्यायप्रियता महत्त्वाची असते. आकर्षक व्यक्तिमत्व. यांचा चेहरा शांत, स्मितहास्य, गोड आणि डोळ्यात एक वेगळी चमक असते. लोक नकळत त्यांच्याकडे आकर्षित होतात. सौंदर्य आणि कलात्मकता. तुळ राशीचे लोक सौंदर्यप्रेमी असतात. त्यांना फॅशन, कला, संगीत, सजावट आवडते. अनेक कलाकार, डिझायनर आणि गायक तुळ राशीचे असतात. राजनैतिक दृष्टिकोन. ते प्रत्येक परिस्थितीत योग्य शब्द वापरतात, म्हणून ते लोकांना एकत्र ठेवण्यात कुशल असतात. प्रेमळ आणि दयाळूपणा. ते नेहमी इतरांना मदत करतात आणि त्यांच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा पसरवतात.
आता तुळ राशीचे दोष काय, तर निर्णय घेण्यात अडचण. सगळ्यांचा विचार करताना ते स्वतःच्या मनाचा आवाज हरवतात. त्यामुळे कधीकधी संधी हातून जाते. लोकांना खुश ठेवण्याची प्रवृत्ती असते, ते नाही म्हणू शकत नाहीत, त्यामुळे लोक त्यांचा गैरफायदाही घेतात. त्यांच्यात भावनिक अस्थिरता असते. नात्यात दुखावले गेले तर खूप वेळ स्वतःला सावरू शकत नाहीत. बाहेरून आत्मविश्वासू पण आतून गोंधळलेले असतात. त्यांचं मन सतत प्रश्न विचारत राहतं, मी बरोबर आहे का? त्यांना लक्झरीची आवड असते. त्यांना चांगली जीवनशैली, महाग वस्तू आणि सुंदर गोष्टी आवडतात. कधीकधी त्यावर जास्त खर्चही होतो, हे त्यांना वेळ गेल्यावर कळतं. प्रेम प्रकरण आणि योग्य जोडीदार. प्रेम त्यांच्या आयुष्यात हवासारखं पसरलेलं असतं. तुळ राशीचे लोक प्रेमात खूप प्रामाणिक आणि समजूतदार असतात. त्यांना प्रेम म्हणजे केवळ भावना नाही, तर संतुलन, आदर आणि विश्वासाचं नातं आहे. ते आपल्या जोडीदारासाठी सर्व काही देतात, पण त्या बदल्यात त्यांना हवं असतं फक्त मनापासूनचं प्रेम आणि आदर. ते रोमॅन्टिक असतात. मेणबत्तीच्या प्रकाशात डिनर, गोड संवाद आणि सौंदर्यपूर्ण नाती यांना महत्त्व देतात. योग्य जोडीदार राशी. तुळ राशीसाठी योग्य जोडीदार ही कोणत्या राशीची असेल, तर प्रथम आहे मिथुन राशी. दोघेही बोलके, सामाजिक आणि हसरे असतात. हे लोक एकत्र आनंदी जीवन जगतात. दुसरे आहे कुंभ राशी. दोघेही बुद्धिमान आणि स्वतंत्र विचाराचे. यांची मानसिक जुळवाजुळवी मजबूत असते. तिसरे आहे सिंह राशी. एक राजसी नातं. सिंह राशी ही आत्मविश्वास देते. तुळ त्यात प्रेम आणि संतुलन आणते. चौथी आहे मीन राशी. यांच्या नात्यात भावनिक समज असते, पण थोडं समायोजन आवश्यक असतं. तुळ राशीला प्रेमात फक्त एक गोष्ट हवी असते, नातं जीवन ठेवणारं समजूतदार हृदय. विवाह आणि वैवाहिक जीवन पाहता तुळ राशीचा विवाह म्हणजे प्रेम, सौंदर्य आणि संतुलनाचं सुंदर नातं. ते आपल्या जोडीदारासाठी नेहमी काळजी घेतात, त्याला समजून घेतात. त्यांना भांडण नको तर संवाद हवा असतो. पण कधीकधी त्यांना सगळ्यांना खुश ठेवायच्या वृत्तीमुळे ते स्वतःचं मत हरवतात. त्यामुळे नात्यात स्पष्ट संवाद फार महत्त्वाचा असतो. तुळ राशीचे लग्नानंतरचे जीवन. ते घर सजवतात, वातावरण सुंदर ठेवतात, नात्यांना जोडतात, घरातील शांतता राखतात. पण जर जोडीदाराने त्यांना दुर्लक्ष केलं तर ते मनाने खचतात. करिअर, पैसा आणि भाग्योदय पाहता तुळ राशीचा स्वामी हा शुक्रग्रह असल्याने त्यांचं करिअर अनेकदा सौंदर्य, कला, न्याय किंवा संवादाशी संबंधित क्षेत्रात असतं. योग्य करिअर आणि क्षेत्र पाहता कायदा, fashion designing, interior, public relation, media, social media, संगीत, चित्रकला, अभिनय, बँकिंग आणि बिझनेस भागीदारीत यश असते. भाग्योदय कधी, तर तुळ राशीचा भाग्योदय साधारणतः 30 ते 35 वयाच्या दरम्यान सुरू होतो, पण खरी स्थिरता येते 40व्या वर्षानंतर. शुक्रग्रह बलवान झाला की या राशीला प्रेम, पैसा आणि प्रतिष्ठा सर्व काही मिळतं. पण जेव्हा शुक्र अशुभ होतो तेव्हा जीवनात त्यांचे निर्णय गोंधळ निर्माण करतात.
तुळ राशीसाठी मित्र राशी, शत्रू राशी आणि मध्यम राशी कोणत्या आहेत ते बघूया. मित्र राशी ही मिथुन, सिंह आणि कुंभ आहे. शत्रू राशी ही वृश्चिक आणि मकर आहे आणि मध्यम जुळणाऱ्या राशी या कर्क आणि मीन राशी आहेत. मिथुन राशीशी त्यांच्या गप्पा चांगल्या रंगतात, तर सिंह राशीचं त्यांचं आकर्षण वाढतं, पण वृश्चिक राशी त्यांचं मन गुंतवते आणि मन गोंधळ घालते. तुळ राशीसाठी काही जीवन बदलणारे उपाय आहेत. तुळ राशीसाठी उपाय पाहता प्रत्येक शुक्रवारी पांढऱ्या फुलांची पूजा करा. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप दररोज 108 वेळा करा. दर शुक्रवार एखाद्या गरीब महिलेला सुगंधी वस्तू दान करा. रोज सकाळी आरशात स्वतःकडे बघून हसून दिवस सुरू करा. याने आत्मविश्वास वाढतो. स्वच्छ कपडे, सुगंधित वातावरण आणि सुंदर विचार ठेवा. हेच तुमचं भाग्य वाढवतात. सर्वांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःचं मन हरवू नका. निर्णय घेताना मी महत्त्वाचा आहे हे लक्षात ठेवा. स्वतःवर प्रेम करा, कारण तुम्ही संतुलनाचं मूर्त रूप आहात. दररोज 10 मिनिट ध्यान करा, मनातील गोंधळ शांत होईल. मंडळी, तुळ राशी म्हणजे एक तराजूचं प्रतीक, एक बाजू प्रेमाची आणि दुसरी जबाबदारीची. ही राशी शिकवते की संतुलनातच खरा आनंद आहे. जर तुमची राशी तुळ असेल तर तुम्ही जगाला प्रेम, सौंदर्य आणि न्याय दिलात, पण आता स्वतःलाही तितकंच प्रेम द्या.